मेष राशी. नोकरी करणाऱ्यांना आज अतिरिक्त काम करावे लागेल. विद्यार्थी अभ्यासाबाबत थोडे निष्काळजी होऊ शकतात. दुपारनंतर परिस्थितीमध्ये सुधारणा होईल. व्यवहार करताना काळजीपूर्वक विश्लेषण करा. कठोर भाषा वापरणे टाळावे. वृषभ राशी. आजचा दिवस खूप चांगला जाईल. वैवाहिक जीवन अत्यंत आनंदी असेल. परदेश प्रवास शक्य आहे. एखाद्या छंदाचा करिअर म्हणून विचार करू शकता. मोठ्या आर्थिक गुंतवणुकीसाठी काळ अनुकूल आहे. मिथुन राशी. व्यवसायातील परिस्थिती गुंतागुंतीची वाटेल. काळानुरूप वर्तन बदलण्याचा प्रयत्न करा. कुटुंबात आर्थिक समस्या उद्भवू शकतात. एखाद्या मित्राच्या आजारामुळे तुम्हाला चिंता वाटेल. नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नका. कर्क राशी. तुमच्या सामाजिक कौशल्यांचे कौतुक होईल. तुम्हाला एकाच वेळी दोन गोष्टी हाताळाव्या लागतील. प्रिय व्यक्तीसोबत चांगला वेळ घालवाल. खूप आदर्शवादी असण्याने नुकसान होऊ शकते. कोणासमोरही स्वतःची प्रशंसा करणे टाळा. सिंह राशी. तुमच्या महत्त्वाच्या लोकांशी बैठका होऊ शकतात. हॉटेल व्यावसायिकांना तांत्रिक अडचणी येतील. उधार घेतलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतात. तुम्ही करिअरबद्दल अत्यंत गंभीर असाल. आज खूप दिवसांनी मित्रांशी फोनवर बोलाल. कन्या राशी. आज तुमचे काम संथ गतीने पूर्ण होईल. तुमच्या चुकांसाठी इतरांना दोष देऊ नका. तुमच्या वागण्यातील बदलाने लोक आश्चर्यचकित होतील. ताजेतवानेपणासाठी व्यायाम आवश्यक आहे. जवळच्या मित्रांसोबत वेळ घालवा. तूळ राशी. नवीन उपक्रमांमध्ये गुंतवणूक करण्याची योजना आखाल. कामाच्या ठिकाणी काही समस्या येऊ शकतात. वाहन चालविताना आज काळजी घ्या. व्यवसायाच्या प्रवासासाठी हा दिवस शुभ नाही. घरातील विद्युत उपकरणे खराब होऊ शकतात. वृश्चिक राशी. तुमची सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. दिवस शांत आणि तणावमुक्त असेल. माध्यमांमध्ये काम करणाऱ्यांचा दिवस चांगला जाईल. आजारी असलेल्यांचे आरोग्य सुधारेल. व्यवसायामध्ये नवीन करार होऊ शकतात. धनुराशी. अविवाहितांना लग्नाचे उत्तम प्रस्ताव मिळतील. तुमच्या आईकडून चांगली बातमी मिळू शकते. व्यावसायिक कामांना वेग येईल. कौटुंबिक समारंभाबद्दल गोंधळ होऊ शकतो. स्वतःच्या कामात लक्ष द्या, इतरांवर अवलंबून राहू नका.
मकर राशी. घरातील वातावरण खूप आनंददायी असेल. नवीन प्रकल्पांमध्ये तुम्हाला यश मिळेल. प्रेमसंबंध अत्यंत रोमँटिक असतील. तुमच्या वेळेचा चांगला वापर करा. आजचे काम उद्यावर ढकलू नका. कुंभ राशी. कायदेशीर बाबींबाबत सावधगिरी बाळगा. व्यावसायिकांना उत्पन्नात घट होण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांना रोख रकमेचा तुटवडा जाणवेल. दिखाव्यावर पैसे खर्च होतील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला खूप धावपळ करावी लागेल. मीन राशी. समाजात तुमची लोकप्रियता वाढेल. नवीन आणि सर्जनशील कल्पना येऊ शकतात. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल. तुमचे प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. लोक तुमच्यावर खूप खुश होतील.